नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटील तुम्हा सर्वांचं यवतमाळ अपडेटमध्ये स्वागत करतो. माझ्यासोबत रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष, ज्या पक्षाची स्थापना दोन हजार तीन आणि चार साली झाली होती, जो पक्ष फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील महत्वाच्या राज्यांमध्ये आजही कार्यरत आहे. मध्यंतरीच्या काळात जी लोकसभा निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये अल्पशा मतानं आदरणीय जानकर साहेबांचा पराभव झाला पराभव झाला. पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय जानकर साहेबांचं काम खऱ्या अर्थानं लोकाभिमुख आहे. मग ते मग कुठलाही पक्ष असो, प्रत्येकाला कनेक्टेड घेऊन एक वेगळी विचारधारा निर्माण करण्याचा साहेबांचा प्रयत्न असतो. आज या महत्वाच्या मीटमध्ये माझ्यासोबत आमचे सहकारी मार्गदर्शक शेतकरी आंदोलक कॉम्रेड सचिन मनवर पण आहेत, सोबतच संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष माननीय अभिलाष खंडारे आहेत. आणि जानकर साहेबांनी आज यवतमाळचा दौरा प्रामुख्याने केला याच्या मागचं प्रमुख कारण होतं या डिस्ट्रिक्टमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. शेतकरी ऑलरेडी या डिस्ट्रिक्टमधला आत्महत्येनं ग्रस्त आहे आणि या डिस्ट्रिक्टचा दौरा करून साहेबांनी काही वेगळा संदेश यवतमाळमधल्या पत्रकार बांधवांना त्यांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिलाय. पण साहेब, आपण हा दौरा मला वाटतं पहिल्यांदा दुसऱ्यांदा करतायत. प्रामुख्याने यवतमाळ या कॉटन सिटीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. अ, अत्यंत प्रामाणिक असलेल्या जिल्ह्यामध्ये आपण आलात. काय संदेश शेतकऱ्यांना आहे तुमचा?
शेतकऱ्यानं स्वतःच्या पायावर आत्मनिर्भर बनलं पाहिजे. शेतकऱ्यांनी नुसतं शेतीवर अवलंबून राहता शेतीला allied business, agriculture based allied business करून शेतकऱ्याच्या मुलानं इम्पोर्ट एक्सपोर्ट देखील मटेरियल फॉरेनला केलं पाहिजे.
हम्म.
या दृष्टीने शेतकरी बनला पाहिजे.
अगदी बरोबर.
त्यासाठी आमच्या शेतकरी बांधवांना भगिनींनी प्रशिक्षित झालं पाहिजे.
ओके.
म्हणजे एखादं कॉटन आहे, आता राज्य सरकारनं केंद्र सरकारनं त्यांना मदत केली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, उसाला जसं F R P F R P मिळते तसं जर कॉटनला एफ आर पी दिली तर शेतकऱ्याला हे चांगलं होईल.
हम्म.
आणि रोजगार हमीला जो जोडला शेतकरी प्रत्येक, तर आमच्या त्या घरातल्या शेतकरी बांधवाच्या मिसेसला, शेतकरी बांधवाला सरकारी दराप्रमाणे रेट मिळेल आणि स्वतःच्या शेतीत काम करता येईल.
हम्म. ओके. इन फ्युचरमध्ये नगरपालिकेच्या, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या इलेक्शन्स होऊ घातलेले आहेत. भविष्यात विदर्भात प्रामुख्याने यवतमाळमध्ये तुमच्या पक्षाचं काय विजन आहे?
मी आमचा आता इथं नानासाहेब देशमुख आमचे राज्य कार्यकारिणीचे सदस्य आहेत आणि प्लस सूरज ठाकूर आहेत, यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या यवतमाळच्या जिल्हाध्यक्षाचं नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत आम्ही स्वतंत्र लढण्याचा विचार आहे.
जिल्हाध्यक्ष. हम्म.
आमचंही खातं उघडावं अशी भूमिका आहे. शेतकऱ्याच्या हिताचं उद्या राज्य करता यावं. आमचा पहिला प्लॅन आहे की बाबा सत्ताधारी पक्षाशी आम्हाला मिळवून घ्यायचं नाही.
ओके.
आम्ही विरोधी विरोधी मग काँग्रेस असलेली, पवार साहेबाचा पक्ष असेल, उद्धव साहेबाचा असेल.
नाही, मध्यंतरीच्या काळात तुम्ही भारतीय जनता पार्टी सोबत अलाइड होता आणि आता एकाकी भूमिका थोडी वेगळी दिसते.
हा हा आता नाही, मी विधानसभेपासूनच अलायन्स त्यांचं तोडलेलं आहे.
ओके ओके.
विधानसभेला मी स्वतः लढलो, माझा आमदार बी निवडून आलेला आहे.
क्या बात है.
हा, त्यामुळं विधान लोकसभेला आम्ही बीजेपीवर होतो, एनडीए वर होतो, पण ते विधान लोकसभेनंतर आम्ही तोडली त्यांची युती आणि आता आम्ही स्वतंत्र लढतोय.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
आता आमचं चाललंय की घरोबा राहुल गांधीशी कशी वाढेल, पवार साहेबाशी वाढेल, उद्धव साहेबाशी वाढेल, बच्चू कडू, मी आणि राजू शेट्टी आम्ही सारी मंडळी छोटे छोटे एकत्र येऊन महाराष्ट्रात काही पर्याय देता येतोय का शेतकऱ्यांच्या हिताचा.
हम्म. क्या बरोबर आहे.
शेतकरी नाराज आहे, परत तरुण बेरोजगार नाराज आहेत, महिलांच्या बद्दल ज्या आमच्या लाडक्या बहिणी योजना आणल्या होत्या इलेक्शनच्या मतापुरतं, आता एकदम कमी केल्या. परत हे शेतकऱ्याचं उत्पन्न दोगुणा करणार होते, ते बी नाही झालं.
हा हा
म्हणजे साऱ्या ठिकाणी व्यभिचार झालेला आहे. परत ईव्हीएम मशीनच्या दृष्टीने देखील हे सरकार आणण्याचा प्रयत्न झालेला आहे. ईव्हीएम ला देखील आमच्या पक्षाचा विरोध आहे. तुम्ही बॅलेटवर आणण्याचा, ज्या अमेरिकेतून ईव्हीएम आलं, फ्रेंचमधनं फ्रान्समधनं आलं, तिथं बंद केलं या आणि इथं डस्टबिन मध्ये टाकणाऱ्या मशीन तुम्ही चालू करताय, म्हणजे लोकशाहीवर घाला आहे.
हम्म हम्म
म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की एनडीएच्या विरोधात जिथं जिथं आम्हाला छोट्या पक्षांना मदत करता येईल ते येतील. आम्ही स्वतंत्र तर लढण्याच्या भूमिकेत आहे, पण समजा उद्या काँग्रेस किंवा पवार साहेबांच्या पक्षाने सांगितलं किंवा ह्या ठिकाणी करावं लागेल, तर तिथे बसायची देखील आपली तयारी आहे.
हम्म हम्म. लक्षात घ्या, माननीय जानकर साहेब मूळचे साताऱ्याचे, माण तालुक्याचे. माण तालुका खऱ्या अर्थानं दुष्काळी पट्टा, पण त्या दुष्काळी पट्ट्यात मोठ्या प्रमाणात एमपीएससी युपीएससी करणारा विद्यार्थी आहे आणि जानकर साहेब सुद्धा एक एज्युकेटेड आहेत. भविष्यात पक्षाचे ध्येय आणि धोरण त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेले आहेत. अधिक जास्त बोलत नाही. प्राध्यापक पंढरी पाटे, यवतमाळ.
मस्त.